नमस्कार मित्रांनो. अरे चारा गाईला. नमस्कार मित्रांनो, पटपट लाईव्ह मध्ये या. पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये. इथं वासराजवळ बसेल आमच्या.
हा. माळेगावून आलो मी आता. माळेगावून आलो म्हणलं आता तिकडून जातो तर म्हातारी गेली होती सगळे. अरे आता जवायला भेटायला गेलो तिथे. येऊ का दीपा?
हो.
हा.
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 म्हणजे कोण्या पाहुण्याला?
हा, जवाई एक तिथं चुलत भावाचा पोरगा.
हा.
हा. सर ते दुखत होतं जरा त्याचं, आता मग भेटायला गेलो. येऊ का मग?
हम्म. पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये.
येतो.
कुछ ना कहो, कुछ भी कहो. पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये कमेंट करत राहा.
हा.
यंदा पाणी नाही मागता एवढा.
कोणी ना ते तरी चार पाच जणांचं मेळ वाजाय.
काय करणं चालू आहे?
पोपा पण तेलकट राखा तुम्ही.
तेलकटच नाही झालं
हा दवाखाना असं नका म्हणून दवाखान्याचं नाणी.
वैशील त्या मसल्याचं ते माणूस वारला बा.
वैशी तिकडे नेलं तर आराम आला, आराम झाला. हे गाठी बांधते त्याच्या बी.
तेलकट सांगेल, तेलकट सांगेल.
तिचं असं रुंद तोंड झालं तर पंधरा पंधरा दिवस गांजले तिले.
नमस्कार मित्रांनो, पटपट या मित्रांनो लाईव्ह मध्ये.
त्या मसले शाळा सात झाली माहिती.
तर काय म्हणता मित्रांनो, पटपट या कमेंट करा. चेहरा दिसतो का सांगा फक्त.
ना गाठी बांधते त्याच्या.
मग
ती मसलेली गेली आणि लगे आरामच झाला.
आज चार पाच
पटपट या सर्वांनी मित्रांनो लाईव्ह मध्ये.
काही द्या नाही, काही पूर्ण झाली पुन्हा.
उद्याकडे का?
ते पहिले द्यायले आमच्या पहिला
आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, कमेंट करा.
उद्याकडे नाही.
पहिला काढून उद्या देऊ म्हणलं चार पोरांची.
पटपट कमेंट करा मित्रांनो.
पण आजी जात नाही. आजीने नातीला पाय झालं पाहिजे, पण आजी जात नाही, आजी घर सोडतच नाही.
दीड घंटा बसलं कोणीच नव्हतं इथं. माझ्या दुसऱ्या नवीन गोपी येते.
आजी घरी येऊन
पटपट या मित्रांनो कमेंट.
मारायला कसं
हा
आणि चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
सोपं कसं काय पण बरोबर अंगावर भेटतं का?
चांगले वागू राहिले का?
मस्त इथं छान वातावरण आहे आणि ऊन आहे मस्त कवळं कवळं.
मा भाऊ काही मा मा कोणीच येत नाही.
मस्त बसलोय, एक झाड आहे आसपास.
हा ये.
किती दिलं भैया?
बाकी अजून अजून बाकी म्हणलं.
हा या राज्यात
हा.
हा.
सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये
अ म्हातारी बहिणी काल कंबर दुखून दोन रोज सांगू राहिली चोळाला ती म्हणे चोळायला गेली आणि ते चमड कातोड्या निघलं पुन्हा.
पटपट या सर्वांनी कमेंट करा मित्रांनो.
दुखू राहिली. दाखवून पाय दाखवून. हा ताप ये. ते नाही म्हातारी फेरी तसाची ते तशीच म्हातारी ते त्या गाड्या ही फिरे ती ती चोळायला गेलं तर कातोडे निघणार नाही का अजून.
त्याच्यामध्ये आपल्या मासामध्ये ना बाकी दिवशी तोडून तिथं मी असं हातात हात धरून
ते असं झोपलं की ते चिटकत लागत.
चोळायला
झाला आता.
पटपट कमेंट करा.
गोळ्या गिळ्या आराम पडत बाटली बी मलमाची नाही लावून द्यायची मलमाची बाटली देऊन काय नाही
चॅनलवर या पटपट लाईव्ह मध्ये.
त्या आजीला डान्स गेला होता शाळामध्ये हा मिरच्या त्याचा डान्स.
मग कार्यक्रमाला गेले नाही तुम्ही डान्स गेले पाहिले.
आजच काढली चाल. तो पण रडला सरी सकाळचा.
ठेवून
चाल चाल.
जीवाला बरं नाही काय.
काय आधी त्या मामाला म्हणा आमच्या पत्रावर फोन करे म्हणा घेते गाडी तिकडे. चाल खरं चाल. त्या माशाला म्हणा आमच्या पत्रावर
<laughs> मित्रांनो आसपास भंगारची गाडी.
अहो तो आले पाहिजेत ना तुम्हाला दिल फसून देव. मग.
प्लास्टिक बॅटरीचे गट्टू, तुपातली रती, जुने स्टीलचे भांडे. आम्ही घेतो जुना भंगार, तसेच जुने स्टीलचे भांडे पण घेतो.
पटपट या मित्रांनो, आताच गाडी भंगाराचं.
जुना पुराणा पात्रा लोखंड प्लास्टिक भंगाराला काही पण भंगार भेटतो. त्यासाठी आलाय भंगारवाला. जुना पुराणा पात्रा.
पटपट कमेंट करा. कैसे खुशी छुपाए रहा. पटपट मित्रांनो, पटपट या मित्रांनो. मी दिलीप मिसाळ आपलं स्वागत करतोय. कमेंट करा मित्रांनो, चार दिसतो का सांगा फक्त. आणि हो, तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडतात ते नक्की कळवत राहा. खेळूया मस्त, खेळ खेळूया. सर्वांनी या मित्रांनो.
पटपट या मित्रांनो. कसे आहात सर्वजण? पटपट या सर्वांनी मित्रांनो. कमेंट करत राहा. चॅनेल सबस्क्राईब करा आणि आवडे एक गंमत मस्त खडे खेळतो टचच्या दिवशी टचक टचक. भेटतोय मित्रांनो, नंतर बोलतोय मी, निरोप घेतो तुमचा. दहा साडे अकरा वाजत आलेले आहे.